माजी मंत्री सुरेशअण्णा धस यांचा सर्व समाजाच्या वतीने भव्य सत्कार करणार असल्याचं मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमचे जिल्हा अध्यक्ष यशवंत खंडागळे यांनी व्यक्त केले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमची बैठक आज दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता आष्टी येथील शासकीय विश्रामगृहात पार पडली. साबलखेड ते आष्टी या एकूण 17 किलोमीटर अंतराच्या रस्त्याचे काम गेल्या 1.5 वर्षापासून सुरू आहे. परंतु कडा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा रस्त्याच्या मध्यभागी बसवण्यात यावा या मागणीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमचे बीड जिल्हा अध्यक्ष यशवंत खंडागळे यांनी उपोषण केले होते. त्यानंतर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी यशवंत खंडागळे यांना उपोषणास भेट देऊन त्यांची मागणी समजून घेतली व विषय महत्वाचा व अस्तित्वाचा असल्याने माजी मंत्री सुरेश अण्णा धस यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची व सर्व भीमसैनिकांची बैठक आयोजित केली. त्यानंतर माजी मंत्री सुरेश अण्णा धस यांनी रस्ते विकास मंत्री नितीनजी गडकरी यांना पत्रव्यवहार केला व स्वतः अण्णांनी रस्ते विकास मंत्री नितीनजी गडकरी यांची दिल्ली येथे जाऊन भेट घेतली व कडा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याची माजी मंत्री सुरेश अण्णा धस यांनी रीतसर नितीनजी गडकरी यांना माहिती दिल्यानंतर लगेचच रस्ते विकास मंत्री नितीनजी गडकरी यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या व अधिकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याची ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून परीक्षण करून अहवाल नितीनजी गडकरी यांना पाठवला आहे आणि तो अहवाल सकारात्मक असल्याचं निदर्शनास आल्याने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या वतीने बैठक घेऊन पुतळा मध्यभागी घेण्यासाठी माजी मंत्री सुरेश अण्णा धस यांनी केलेल्या प्रयत्नांना यश आल्याने त्यांचा सर्व समाजाच्या वतीने आष्टी येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करून नागरी सत्कार करण्यात येणार असल्याचं यशवंत खंडागळे यांनी झुंज मराठीशी बोलताना सांगितले आहे. या बैठकीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमचे तालुका अध्यक्ष गेंडबा साळवे, बाळासाहेब घाट विसावे, बाळासाहेब साखरे, प्रदीप उणवणे, भगवान पालवे, सुशांत साबळे, अंबादास काळंबे, संदीप सूर्यवंशी, शहाजी सावंत, दिनकर वाघमारे, शहादेव खंडागळे, कुंडलिक लोंढे, शंकर निकाळजे, अविनाश निकाळजे, महादेव शिंदे, एकनाथ घाट विसावे, शशिकांत चंदनशिव, दत्ता भालेराव, सुंदर गायकवाड, विष्णू काळे, मयूर शिंदे, वसंत पवार, अंबादास काळंबे, संजय पवार, शांताराम पवार, विष्णू साबळे, विश्वनाथ बर्डे, छबुदादा खंडागळे, परमेश्वर पवार, रामहारी गिरी, लाला बोखारे, गोपीनाथ मोरे, किशोर खंडागळे सह शेकडो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमचे पदाधिकारी उपस्थित होते. काय म्हणाले यशवंत खंडागळे, पहा सविस्तर.
हे असे सगळे असे उभा सगळे.
हो, इकडे या, पुढं पुढे या, इकडे या जरा.
हिरवी लाल.
विषय तसा आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या जी संघटना आहे त्या माध्यमातून आम्ही अशा बैठका घेतच असतो. ही बैठक त्याच्या अनुषंगाने होती. आमच्या समाजाचे वेगवेगळे प्रश्न होते, त्या प्रश्नाच्या अनुषंगाने विचारविनिमय करण्यासाठी या ठिकाणी आज प्राथमिक ती बैठक घेतलेली आहे. तसेच सर्व देशातील सर्वांचं आदरस्थान महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो कडा येथील पुतळा आहे तो रस्त्याच्या मध्यभागी घेण्यात यावा ही जी समाज बांधवांची मागणी होती, त्याबाबत मी अनेक आंदोलनं केली, उपोषणाला बसलो. उपोषणाच्या नंतर त्या ठिकाणी प्रशासनाला जाग आली आणि या मतदारसंघाचे भाग्यविधाते माजी मंत्री आदरणीय सुरेश अण्णा धस यांनी त्या ठिकाणी आम्हाला सपोर्ट केला. त्या माध्यमातून तो प्रश्न घेऊन आदरणीय अण्णा आणि आम्ही दिल्लीपर्यंत गेलो. अण्णांनी गडकरी साहेबांकडं आहे त्यांचं तेवढं वजन वापरलं आणि बाबासाहेबांचा पुतळा रस्त्याच्या मध्यभागीच घेण्यात यावा ही मागणी लावून धरली. त्या अनुषंगाने केंद्राचं या ठिकाणी पथक येऊन गेलेलं आहे. इथल्या ज्या सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, राष्ट्रीय काय म्हणते त्याला, नॅशनल हायवेचे लोक ते येऊन गेलेले आहेत. त्यांनी त्यांचा सर्वे हा म्हणजे सकारात्मकदृष्ट्या तो वरिष्ठांकडे पाठवलेला आहे आणि निश्चितपणाने ती बाजू, ती भूमिका आणि ती मागणी या ठिकाणी लवकरात मार्गी लागणार आहे. ही समाजाची भूमिका जी तीव्र असणारी भूमिका लक्षात घेऊन जे धस साहेबांनी आमच्या समाजाप्रती तत्परता दाखवली, त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आम्ही समाज बांधवांनी, सगळ्या समाजाची भूमिका आहे, सर्व भीमसैनिकांची भूमिका आहे की आदरणीय अण्णांचा या ठिकाणी आपण सत्कार केला पाहिजे. अण्णांची आता वेळ घेऊन लवकरच आष्टीमध्ये मोठ्या प्रमाणात सर्व भीमसैनिकांचा मेळावा घेऊन त्या मेळाव्यामध्ये आदरणीय सुरेश अण्णांनी जे आमच्या समाजाप्रती जी भावना दाखवली त्याबद्दल त्यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. त्याबाबत आमची या ठिकाणी आता बैठक झालेली आहे. त्या बैठकीत सगळ्यांनी अण्णांच्याबद्दल जे मत व्यक्त केलेलं आहे ते त्या अनुषंगाने आम्ही येणाऱ्या काळामध्ये 8 ते 10 15 म्हणजे साधारण 15 एक दिवसामध्ये धस साहेबांची वेळ घेऊन लवकरात लवकर त्यांचा सत्कार आयोजित करण्यात येणार आहे.